नमस्कार, Chhaya's Marathi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करणार आहे महाशिवरात्री स्पेशल उपवासाची मिसळ. मिसळीसाठी मी 4 पदार्थ करून घेणार आहे एकाच कढईत. त्यासाठी मी पहिल्यांदा बटाट्याचा किस तळून घेते. तेल तापले, मी आता बटाट्याचा किस तळून घेते. तुमच्याकडे बटाट्याचा किस नसेल तर तुम्ही रताळ्याचा किस किंवा बटाट्याच्या सळ्या बी वापरू शकता. हा बटाट्याचा किस आमचा घरचाच आहे. आता येणाऱ्या उन्हाळ्यात मी किस कसा करायचा तो दाखवणार आहे. किस तळून झालेला आहे. मी इथं दुसरा पदार्थ करते, बटाट्याची भाजी. त्यासाठी मी इथं 3 बटाटे उकडून घेतले. आता मी सोलून ते बारीक करून घेते. बटाटे सोलून झाले, मी आता कापून घेते. इथं तेल तापलंय, मी कापून मिरच्या टाकते. तुम्हाला तिखट पाहिजे नसेल तर तुम्ही वाटून मिरची बी टाकू शकता. तुम्ही जिरं खात असाल तर जिरं बी टाका, आम्ही खात नाही म्हणून मी टाकत नाही. मिरची आता इथं आपली चांगली परतली आहे. मी आता बटाटा टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेते.
आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. मी इथं तिसरा पदार्थ करते, साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी मी साबुदाणा 2 पाण्याने स्वच्छ धुवून 4 तास भिजवून घेतलाय. तेल तापले, मी मिरच्या कापलेल्या टाकून घेते. मिरच्या आपल्या आता परतून झाल्या आहेत. मी आता साबुदाणे टाकून घेते. 3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. मी इथं शेंगदाणे भाजून कूट करून घेतलाय. चवीनुसार मीठ टाकून घेते. साबुदाण्याची खिचडी आपली तयार आहे. आता मी इथं चौथा पदार्थ करून घेते, शेंगदाण्याची आमटी. त्यासाठी मी 7-8 मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 4 चमचे शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ. आता मी हे बारीक करून घेते. हे बघा वाटून झाले. ज्या पेस्ट नाही करायची आहे, बारीक रव्यासारखं ठेवायचे. तेल टाकलंय. तुम्ही जिरं खात असाल तर जिरं टाकू शकता. आम्ही खात नाही म्हणून मी टाकत नाही जिरं. तुम्हाला किती प्रमाणात लागते, कमी जास्त, पातळ घट्ट, त्याप्रमाणे पाणी टाकायचं.
इथे मी रात्री शेंगदाणे भिजत घातले आहे. सीजननुसार तुम्हाला वेल्ले शेंगा भेटल्या तर तुम्ही ते बी टाकू शकता. मी आमटीमध्ये शेंगदाणे टाकून घेते. आमटीला आपली आता उकळी आली आहे. आमटी आपली आता तयार झाली आहे. आपले उपवासाचे 4 पदार्थ तयार आहे. मी आता उपवासाची मिसळ वाढून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त उपवासाची आमटी टाकू शकता. मी आता तिळाचं किस टाकून घेते. उपवासाची मिसळ तयार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.